On the spot guys. लागले का असे लागतात. यो पण तुटला, यो पण तुटला. नाच करतो का यावंच लागतंय. आईची इथं वाडी आहे.
यार ही चेन चने काफिला का राखा धाव नको तर
मित्रांनो तर मित्रांनो विषय असा आहे, उद्या आलो आम्ही धबधबा मस्त. तर बोललो आताच स्टार्टिंग करून घेऊ, इंट्रो आताच करून घ्यावा, कारण बांबू ब्लॉक आपल्या सोबत आहेत, आपले बांबू ब्लॉक आपल्या सोबत आहेत, लुकी भाई पण आपल्या इकडे मस्त. गाईज आमचा तुम्ही खजाना वाला इंट्रो बघितला असेल बांबूवाला. आता आम्ही झालोय याला आणलाय लांबशा बघा, तयार बियार होऊन आलाय. आणि आम्ही आता येऊन पोहोचलोय इथं म्हशाला. म्हशीशी जाते आम्हाला डायरेक्ट धबधब्याव, एकदम भारीवाला धबधबा आमचा सह्याद्रीचा कुशीतला. पोहोचलोय. आणि आज काय झालं काय माहित, मोसम पण एकदम मस्त खतरनाक, एकदम कचकी विषय आणि मस्त चालू आहे. इकडं आपला इकडं इकडं आपला गोरखगड आणि या साईडला गोरखगड, या साईडला धबधबा, या साईडला गोरखगड, या साईडला धबधबा, इकडे सिद्धगड माग. तुम्ही गेट प्रवेश द्वार बघितलं सिद्धगडचा. सिद्धगडला पण एक घटना झाली आपल्या आताच चार पाच दिवस आधी घटना झाली, पण आम्ही एकदम सेफ जातो आणि सेफ येतो. थोड्या वेळात पोहोचू आता, किती वीस तीस मिनिटाचा रस्ता राहिलाय आणि मस्त चालू आहे. मॉडेल आहे आपली. चालू आहे. बघा किती सुंदर डोंगर दिसतो बघा, क्लिअर वातावरण आहे, क्लिअर आणि क्रिस्टल दिसतो आज हे बघा. तर बघा एकदम मस्त विषय चालू आहे आमचा बाईक ट्रिपचा. भविष्यातल्या मोठ्या मोठ्या बाईक ट्रिप मारायचा आम्हाला अशा सह्याद्रीत सह्याद्रीत फिरायचे आम्हाला फक्त. सह्याद्रीत आम्हाला काही जण भेट नाही. सह्याद्री सह्याद्री आणि सह्याद्री बस सह्याद्री आम्हाला. मित्रांनो आम्ही फोन करायला झाले कारण आम्हाला रस्ता माहित नाही एकतर, आणि विषय झालाय असा का आम्हाला रस्ताच माहित नाही. तो गेलता लय दिवस आधी, मग त्यांना याला रस्ता माहित आहे, मग त्यांना येऊस पर्यंत आम्ही थांबलाव. ह्यो आमचा आता त्यांना फोन करायला झालाय, फोन कर ऑन the spot guys. एकदम नॅचरल चेंजिंग चालू आहे नॅचरल बाथरूम मध्ये आमच्या मानवची.
हा घाले मला
याला काय म्हणजे आमचे मेंबर असे आहेत, कधी काय डायलॉग येईल काय सांगता येत नाही, काही पण डायलॉग कधी पण ऑन the spot काही पण डायलॉग ना.
कौन है ये? कहां से आते हैं?
आज शनिवार आहे ना, एवढी गर्दी यायलाच लागतंय असं झालंय सगळीकडे, जे सगळे असं होतं यायलाच लागतंय.
हे काय रे, हे शर्ट घाल घाल तो आताच.
टी शर्ट आहे गोव्याचा आहे.
म्हशापासून हा टर्न आहे.
हा यो बघ
सिद्धगड इतिहास मूर्ती साक्षीदार.
हे होच ना रे.
योच योच.
मेन टर्न आलाय.
हा ना पुढे जा.
केली का आणि सुजल बॉडी बनवणारा सुजल या आमचा डॉगेश मित्र. चल बाय बाय. मित्रांनो, मेंटेन आहे आपल्या इथूनच आपल्याला एक बोर्ड दिसतो मग त्याच्या डायरेक्ट कंटिन्यू जोपर्यंत हा बोर्ड दिसत नाही तोपर्यंत पुढे आता उचलेगाव आहे. उचलेगावाच्या इथून डायरेक्ट आहे. म्हशापासून इथे सात आठ किलोमीटरची जागा आहे. सात आठ किलोमीटर पुढे आले डायरेक्ट जागा आहे. पण येताना आणता आहे टायर आपल्या गाडीचे चांगले ठेवा, कारण इथं फुल इंतजाम आहे इथपर्यंत.
हा ए इकडे रे,
हे बघा, हे बघा, एकदम एकदम क्लिअर क्रिस्टल व्ह्यू.
इकडे इकडे.
जिथपर्यंत गाड्या जातील तिथपर्यंत गाड्या न्यायच्या आपल्या आणि नंतर गाड्या ठेवायच्या एकदम. आणि आज गर्दी पण असेल भरपूर. आणि तुम्हाला जर यायच्या लांबून तर गाड्यांचा टायर नीट ठेवा, कारण ते बघा जागोजागी असे बनलेले आहेत.
आणि आज शनिवार असल्यामुळे
हे रोड ना.
रोहन
आजू the driver
अरे पुणे पुणे पुणे
काय या बघा,
बाबा मस्त झालं तिकडे.
आईज what the मोसम.
अंधार अंधार आहे.
असा बघायचं तर तुम्हाला बघते सह्याद्री द्यायला लागेल. सह्याद्री याही गोष्ट भेटायचीच नाही कुठं, फक्त आणि फक्त
आणि आतमध्ये कसे पडते काय
अरे महाराजात मी मी गेलोच नाही काय.
सह्याद्रीच,
अरे बाबा पन्नास साठ जाऊन आलोय.
सह्याद्री, फक्त सह्याद्रीच असे
रस्ता माहित आहे का?
लक्षात नाही रे.
अनुभव शकते आपला एक्सपिरियन्स असा नेचर. आणि ह्या फक्त सह्याद्री, कुठेच नाही, यायलाच लागतंय.
मागच्या वेळी चार बार गेलतो आम्ही. मी पहिल्यांदा चालला.
Red alert river crossing one two three one two three one two three.
जरा लय पाणी आहे आणि
गाड्यांना दूर निघलाय वन टू थ्री.
अरे माझ्या पायावर चढवली आहे.
ये पायावर चढवली आणि गाईज इथं थोडासा ऍक्सिडेंट झाला गाईज, एकदम खतरनाक वाली रिव्हर आले.
सांगतो तुम्हाला. माझ्या
शिवा नको देऊ काय, डायरेक्ट गाडीतून दूर निघले गाईज, डायरेक्ट एकदम नॅचरल ऑर्गॅनिक. हे पाणी बघा क्लिअर क्रिस्टल आहे गाईज. मला सोडून गेलं, मी एकटा ट्रेकर आहे, मी एकटा ट्रेक करून जाऊ शकतो, एकटा ट्रेक करून येऊ शकतो. पुन्हा देशाचा नाद करायचा नाही. Vlogventures M H एकोणनव्वद सबस्क्राईब पण करावंच लागते, सबस्क्राईब पण पटकन करा एकदम कचक्यात सबस्क्राईब करा एकदम.
बस रे बंद कर आता ब्लॉग.
ऑफरोडिंग बिफरोडिंग झाले तुमच्यासाठी काही करू शकतो मी एकदम. तुम्हाला कव्हरेज दाखवतो एकदम लाईव्ह कव्हरेज, एकदम नदी बिदी एकदम क्रॉसिंग बिसिंग केली, ऍक्सिडेंट विक्सिडेंट केला लागला एकदम. बार बार ऐकायलाच लागते माझी. बघा फक्त सह्याद्री.
अरे आता उतरायला लागलो तुम्हाला.
येस, काय ऑफरोडिंग आहे, काय डोंगर आहे, काय पाऊस आहे, ओके मध्येच आहे समजा.
पुन्हा एक दोन उतर.
आता आमच्या गाड्या बिड्या थोडंसं अडकल्यात तरी पण थोडा टेन्शन मध्ये पण रिलॅक्स मी.
एकाला उतरवणार रे.
ए एकाला उतरव ना.
नीट खाव.
चला जाऊ दे जाऊ दे. गाईज आपल्याला केदारनाथ पण लवकरच महाराज आहे, केदारनाथला पण लवकरच जाऊ आपण. थोडस दम घे, सगळे कल कलनी सगळा कल कलनी होईल. फोन पण लवकरच घेऊ आपण. सगळे टप्प्यात गाणी वाजू. वीस टाकले ती पण ती पण एकदम बेकार झाले विषय.
तुला उतारा का इथं
बस एकच लाईन आहे ना.
आणायला आपण
गेली आडसल्या कुणाल एकट्याने चढलाय का?
जिमवाला सुजेल का? जिमवाला सुजेल.
एक डझन केली आडसल्यात.
एक डझन केली खाणार एकटा सुजेल. आमचा जिमवाला सुजेल का? नादच करायचा नाही.
फुकाची थंडा घेऊन आलाय.
थम्सअप येणार तन्मय फुकाटची थंडा घेऊन येणार तन्मय. चोरून आणले थंडा,
चोरून आणली दिली एका मित्राने.
मित्रांनी दिलेले थंडा. केल खालायचे गाईज.
चल मासं मारायला. अरे चला ना तुम्ही जायला.
गाईज शेतात मासे आहेत, मासे बघायला लागलेत ते,
मजा घेत जाती. नाही तिथे एकदा गेलो दांडू घ्या का बुजून का हो काय
मासे बघायला भेटलेत. बा इथं माशांचा विषय झालाय गाईज.
कुणाल तुझा आला ओढा आलाय काला काला रे.
दांड घेऊन बुजून का चला.
कुणाला शिवा द्या तो नाही व्हिडिओ काढायचा.
टाकला होत्या दगडा बसून.
कुठल्या तरी दगडा बसून मला दाखवला नाही लय भारी फोटो.
मैं कांड हो गया.
मानव तन्मय
मित्रांनो बूट तुटलाय माझा एकदम पद्धतशीर कार्यक्रम.
मला एक मान्या बसल्या तसा काढतो
लागतात. यो पण तुटला, यो पण तुटला. नाच करते काय यावंच लागतंय. हा सह्याद्रीत फिरावंच लागतंय. पाचचं बूट कधीच वापरू नका. याचा असं ना अशा जागी कधीच पाचचं बूट घालू नका.
आपण डबल डबल दाखव, डबल दाखव ना.
एकदम घेऊच नका पाचचं बूट. काय करू आता मी? अशा रस्त्यातून जायचे, अशा रस्त्यातून जर काटा बिट्टा भरले तर मग साधं लागतील. काटा बिटा भरल्यावर यांचा फोटो सेशनच संपत नाही अजून. हालत बेकार झाली मित्रांनो. सडन ब्रेक लागली, आता ट्रेकिंग करायला सुरुवात करायला लागली. मारण्याचा दम लागलाय.
समोरून नाही चाललं, माझं बूट ह्या झालं काशी कांच्या नको नाही असं मी देवाकडे प्रार्थना करेल. काय सांगू ना, काय बोलू मला. पोचलो तर आहे कधीपासून त्यात बोलतो पोचलो पोचलो, अजून पोचत तर नाही. भाऊ कधी पोचतो त्या. काय विषय यो, काय विषय तर काय बोलू मी, काय बोलू काय. तो बघा गोरखगड कसा दिसतो इथून, इथून गोरखगड क्लिअर दिसतो, कॅमेऱ्यामध्ये नसेल दिसत पण तिथे एकदम मंदिर बिंदिर इथून क्लिअर दिसतो गोरखगडच्या वरचा. काय विषय, पोरा चालली पुढं.
रेमटव वर पण ना चालला होता तसाच.
Ramp walk guys, ramp walk. पोरा चालली पुढे, माझ्या बुटामुळं मी राहिलं माग. मला झालं असं इथून तर आता ते नदीपर्यंत मला कसं तरी या बुटाई साथ द्यावी. दोन्हीच्या दोन्ही बूट तुटलाच माझा. इथं काटा बिटा भरला माझा कुत्रा आला काही नाही नाही द्या मला, पण काय तो शिवाय येते म्हणून येते. आता काय करू, पोचलो तर आहे. तर बघा मेहनतीचा फल काहीच समोरच आहे, एवढ्या चालण्याचा फल. रॅम्प वॉक चालू झाला काहीच, रॅम्प वॉक चालू झाला. चालण्याची पद्धत बघा. हा काय चाले काय ढाले. सह्याद्री बघून काय रॅम्प वॉक बदलला आपला. बघा कपल कपल आईची काहीच कपल. हे जुना बोर्ड आहे बघा, जुना board. Entry restricted, very sensitive area. And this is guys bro, this is our. इथं काय डायरेक्ट दरीच आहे. आणि मी आणि मी जर मी म्हातारचोद डांग पडलेली काही माझी.
नॅचरल फोटोग्राफी.
आणि इथून डायरेक्ट दरीच आहे बघा, डायरेक्ट घसरलो तर डायरेक्ट खाली घसरलो तर डायरेक्ट खाली जाऊ डायरेक्ट. तर बघा मेहनतीचा फल बघा गाईज.
आणि शोध लावलेला आहे, इथं डुकरं आहेत.
आई घातली बेंचवर मी,
तिथंच जेव्हा
आई झाली
अरे स्वर्गात आलोय.
आई.
आता काय
नो.
आता गेलो असतो डायरेक्ट बाराच्या बाबा. दरी बघा दरी.
अरे तो आता चाललोय.
आता गेलो असतो डायरेक्ट कचक्यात, कचक्यात खाली गेलो असतो डायरेक्ट आता.
बोल.
बाबा पाच चपड घालून कधी देऊ नका मला. तुम्हाला विनंती, हात जोडून ना पाय पारून, हात जोडून ना पाया परून विनंती. ए भिकार जोड बुड घालून कधी येत नका जाऊ. पण हे रस्ता असा आहे, मग पाय ऑलरेडी सॉल वाटलाय. आला आता बरोबर का आवाज येतो का चारी बाजूला नुसता पाण्याचा? Here we go bros, आलाय आपलं डेस्टिनेशन. मित्रांनो फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलेलो आहे एकदम कातकरी गिरी खूप खूप. या बघा हो. आता मित्रांनो बूट काढून ठेवतो मी. बघा कसा मामला आहे.
बुटाड बुटाड या.
तन्मय दादा एक नंबर काढ ना बूट आता इथं विसर्जित करणार आहे मी. बघा कसा रस्ता आहे. कचकेश्वर सुभेदार धबधबा आपण पोहोचलेलो आहे फायनली. पाणी बघा, पाणी बघा, खुश खोले गाईज. पाणी लय झाला. कॅमेरा माझा ढिला झालाय थोडासा. इथं आपलं बूट, माय बूट भ्यांचोद. इथं आपलं बूट जाऊ दे, मरू दे तिकडे जाऊ. थोडं टाईट करू कॅमेरा आणि आपला मस्त चालू. आता काम आहे ऍक्च्युली आता स्लो येत झाला ढिला. आपण येऊन तर पोहोचलोय आता. कधी भिजवते बघू आता. आज एवढी गर्दी नाही, नाही तर युजली मूच गर्दी असते एकदम.
काढलंच रे.
कचकी इथं फोटोग्राफीचा विषय चालू आहे. इथं फोटोग्राफीचा विषय चालू आहे.
आपली गँग गँग मित्रांनो, गँग. खाबा खाबी चालू आहे रे. हेच करायला पाहिजे होता फोन मला बघ. सगळ्यांनी चालले दादा, त्यामुळं या झालाय. हे पण आमच्या सोबत बसले खायला.
मी अजून सबस्क्राईब नाही केला.
असा व्ह्यू आणि इथं खायला बसलो, मजात मजा.
पाणी कमी झाला.
सह्याद्री
माझा पण
देर माझा पण ठेवा दादा कोण. आता आम्ही जाणार आहे तिथं.
ब्लॉक काढायला होते.
घसरगुंडी काय, घसरगुंडी.
हां, ते इथून मी रेकॉर्डिंग करायला स्टार्ट केली, कारण पाण्यात बुडवलेला मोबाईल आणि आवाज काही येत नव्हता. तेव्हा ही मस्त डुबाकली बघा, बघा डुबाकली, बघा डुबाकली, डुबाकली, निघली बाहेर ही. ते इथं मस्ती करत होतं. इथं डायरेक्ट जरा समोर इथं घसरगुंडी बनली ऑर्गॅनिक, तिथं मस्त पवत बिवत होतं, ते घसरगुंड्या घेत होतं. तेवढं तिथं आलो खाली, यांना आला उड्या मारायचा ऊत. तेवढं ते कोकरू थंडारलेला बघा, हे बघा कोकरू, कोकरू थंडारलेला यो मी. तर तेवढं त्यांना उड्या मारायच्या होत्या तिथून वरून, त्यांना वरून नका मारू, तर गेले उड्या मारायला. आता त्यांची फाटली. आता इथं मोठी चर्चा चालू झाली की उड्या मारावा का नाही, मारावा का नाही, मारावा का नाही. तेवढं हे बघा तरी चर्चा चालू होती की म्हणजे मारू का नाही. तो वरती मोठा तो बोलतो मी वरतून मारतो. बोललो मार मग आता काय. तेवढ्यात बघता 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 या बघा त्या पारला म्हशीसारखा ते गेलता. यांची अजून चर्चा चालू होती मारावं का नाही. ते आठ आठ उड्या मारून झालं तरी या एक ओरी निघा नाही, तरी यांचं याच चालू होतं का मारावं का नाही, मारावं का नाही. आपला लुकी भाई ते जाम पिसाळला होता, मी मारतो तर मारायला जाई घाबर, मारायला जाई घाबर.
सगळी उडी मारायला एकदम काटावल्यात एकदम, कोणी उडी मारित नाही निघत. तन्मय भाईनी उडी मारायची प्लॅन घेतला एकदम म्हणते. आणि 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 तन्मय दादा उडी मारायला झाली तयार सज्ज. चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघा ना, आजू यांनी मारलेली आहे आणि तन्मय यांनी पण मारलेली आहे.
तन्मय.
पॅकअप झालाय आमचा मस्त, आम्ही चाललो आता घरी. पावला बिवला जाम आता, आता काहीतरी खायला लागेल जाऊन मशाला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
दलिंदर मानव इथून ते उड्या मारल्या नसत्या का जगात, इथून उड्या टाकल्या का जगात एकदम. मला नाही उडी मारून दिली.
आपल्याकडे गावात एकटी भरायचं नाही.
मित्रांनो, आम्ही मस्त ना आलो आता जाऊन तिकडून बिकडून धबधब्यापाशी जाऊन आलो. आता चाललो घरी,
इथं गिझर भेटत.
डायरेक्ट घरी चाललो. पाय चप्पल नाही, बूट तिकडं टाकून आलोय. आणि असं दगडी भरल्यात तर लय बेकार. तर मित्रांनो, बस या ब्लॉग मध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच अं, नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी.
कमेंट करा,
असेच अं, मस्तीवाले ब्लॉग आम्ही आणत असतो आम्ही एकदम मस्त वालं. जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर ठेवा.
लाईक करा.
धन्यवाद.